मांस खाणाऱ्याला मी सोडणार नाही.
ये महादेवा मला वाचव.
तर रामकृष्ण हरी. मित्र हो, एक प्रश्न मनाला हलवून टाकणारा आहे. असा प्रश्न ज्याचं उत्तर शोधण्यासाठी हजारो वर्षांपूर्वी ऋषी, देव, साधू, विद्वान सगळे संघर्ष करत होते आणि आज आपणही त्याच प्रश्नाच्या सावलीत जगतो. माणूस मांस खातो तेव्हा नेमकं काय बदलतं आणि एकदाच खाल्लं तरी किती पाप लागतं? कारण आजचा हा विषय फक्त भूक, स्वाद किंवा जेवण यावर नाही. हा विषय आहे मनशुद्धी, कर्म, धर्म आणि आपल्या आत्म्याच्या प्रवासावर परिणाम करणाऱ्या एका न दिसणाऱ्या पण अत्यंत शक्तिशाली ऊर्जेवर. पण एक विनंती करतो, हे असे व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप वेळ द्यावा लागतो, खूप कष्ट करावे लागतात, म्हणून कृपया याला एक लाईक करून कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. तर आता सुरू करतो एक अशी कथा, एक असा अध्याय जो आपल्याला फक्त ऐकवणार नाही, तर आपल्याला आतून हलवेल, विचार करायला भाग पाडेल आणि शेवटी मनाच्या एका खोलीत प्रकाश पेटवेल. ही कथा आहे एका तरुणाची, ज्याचं मन द्विधा अवस्थेत अडकलेलं होतं. तो विचार करायचा, मटण खाणं वाईट का म्हणतात, त्यात नेमकं काय पाप आहे आणि जर आहेच तर किती मोठं आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तो गेला त्या स्थळी जिथे आजही देव आणि ऋषींच्या शिकवणींचे स्पंदन हवेत झुलत असतात. हिमालयाच्या पायथ्याशी असलेला एक शांत आश्रम, जिथे प्रत्येक सकाळी सूर्योदयापेक्षा आधी चेतना जागते आणि प्रत्येक संध्याकाळी सूर्यास्तापेक्षाही खोल शांतता उतरते. त्या आश्रमात एक दिवस त्या तरुणाला भेटतात ऋषी अगस्त्य. डोळ्यात समुद्रासारखा खोल शांतपणा, चेहऱ्यावर तेज आणि आवाजात असा नाद की मन चटकन स्थिर झालं. तरुण नम्रपणे विचारतो, गुरुदेव, एक मोठा प्रश्न आहे. कदाचित मूर्ख वाटेल, पण माझ्या मनाला खूप त्रास देतो. ऋषी हसले, मूर्ख प्रश्न नसतात, अजाण मन असतात. सांग, काय विचारतोस? तरुण म्हणाला, गुरुदेव, मटण खाणं हे खरंच पाप आहे का? आणि जर आहेच तर त्याचं मोजमाप काय? एकदाच खाल्लं तर किती पाप लागतं? माझ्या गावात लोक म्हणतात की पाप हजारो पटीने लागतं, तर काही म्हणतात की काहीच लागत नाही. ऋषी शांतपणे डोळे मिटतात आणि हवेतील स्पंदन बदलतं. जणू वेळ मंदावतो, जणू त्यांच्या शांततेतच एखादं उत्तर जन्म घेतंय. बाळा, ते म्हणतात, पाप हा पदार्थ नाही की तो ताटात वाढला जातो. पाप म्हणजे विकार, पाप म्हणजे हिंसा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाप म्हणजे तुझ्या कृतीमागची भावना. तरुण थोडा गोंधळतो. गुरुदेव, भावना कशा काय पाप निर्माण करतात? खाणं म्हणजे खाणं ना, त्यात भावना कुठून येतात?
यावर ऋषी अगस्त्य म्हणाले, लक्ष दे, आज मी तुला एक देवघटना सांगतो. असं म्हणताच अचानक संपूर्ण वातावरण बदलतं. जणू काळाच्या पडद्यावरून एखादा दिव्य क्षण उलगडतो. ऋषी म्हणतात, ही कथा आहे देवांचा राजा इंद्र आणि ज्ञानदात्री सरस्वती देवी यांच्या संवादाची. एकदा इंद्राने विचारलं होतं, जगातल्या पापकर्मांमध्ये सर्वात भारी कोणतं? सरस्वती मंद स्मित करत म्हणाली, ज्यातून सर्वात जास्त राग, लोभ, हिंसा, असुरत्व निर्माण होतं ते. कारण पाप हा परिणाम आहे, कर्म नाही. इंद्राने विचारलं, मग मांसभक्षणाचं पाप किती? देवी म्हणाल्या, तेवढं नाही जितकं लोक समजतात, पण तेवढं आहे जितकं ते मान्य करायला घाबरतात. तरुण चकित होतो. गुरुदेव, म्हणजे नेमकं किती पाप लागतं? ऋषी म्हणतात, थांब, कथेचा शेवट अजून बाकी आहे. त्यांचा आवाज अधिक गंभीर होतो. सरस्वती देवी पुढे म्हणाल्या, देवांनाही कधी कधी प्रश्न पडतो, जगातील हिंसा कशी निर्माण होते, तिचं मूळ काय? आणि सर्वात पहिला दुवा म्हणजे प्राणी हत्येची इच्छा. फक्त हत्या करणेच पाप नाही, तर हत्येची इच्छा देखील मनाला अशुद्ध करते. इंद्राने विचारलं, पण एखादा माणूस फक्त एकदाच खातो, फक्त चाखतो, तो इतका मोठा अपराधी कसा? देवी म्हणाल्या, पाप किती वेळा केलं यात नाही, पाप कशासाठी केलं यात आहे. तरुणाचं मन हादरून जातं. तो विचारतो, गुरुदेव, म्हणजे एकदा खाल्लं तरीही पाप लागतं का? ऋषी म्हणतात, बाळा, मी सांगितलेलं तू नीट लक्षात ठेव. हा प्रश्न पापाचा नाही, हा प्रश्न आहे तुझ्या ऊर्जेचा. मांस म्हणजे मृतदेह. मृत ऊर्जेचा स्पर्श जिथे पडतो तिथे मनाची शांती हलते. मन अधिक चंचल होतं, विचार अस्थिर होतात आणि शरीरावर एक प्रकारची जडता उतरते. त्यामुळे प्राचीन ऋषी म्हणाले, सजीवाची हत्या झाली तेव्हा त्याच्या भयाची, वेदनेची, मृत्यूची ऊर्जा हवेवर तरंगते आणि जेव्हा तू तो पदार्थ खातोस तेव्हा ती ऊर्जा तुझ्यात प्रवेश करते. तरुण अधिकच स्तब्ध, म्हणजे गुरुदेव, यामागे शास्त्र आहे. ऋषी म्हणतात, हो, आध्यात्मिक शास्त्र, ऊर्जाशास्त्र, कर्मशास्त्र. आणि ते पुढे सांगतात, एकदा भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यातही याच विषयावर संवाद झाला होता. पार्वती म्हणाल्या, प्रभो, सृष्टीतील प्रत्येक जीव माझं लेकरू आहे, कोणाचाही अंत न व्हावा. शिव म्हणाले, जगात जेव्हा माणूस आपल्या पोटासाठी दुसऱ्या जीवाचं प्राण घेतो तेव्हा त्याच्या मनात क्रूरतेचं बीज जन्मतं आणि ते बीज पुढे मोठं होऊन लोभ, राग, हिंसा जन्मवतं. त्यामुळे एकदाही केलेली कृती कधी कधी आयुष्यभर मनाला बदलून टाकते. पार्वती विचारतात, तेव्हा पाप किती? शिव उत्तर देतात, पाप संख्या मोजता येत नाही. ते तरंगाच्या रूपात निर्माण होतं. एक हत्या, एक वेदना, एक भीती आणि एक मनुष्य जेव्हा ते खातो तेव्हा तो त्या तरंगाशी जोडला जातो. एवढंच. ऋषींचे शब्द ऐकून तरुण संपूर्ण शांत होऊन बसतो. त्याच्या अंतर्मनात स्वच्छता निर्माण होते. तो विचारतो, गुरुदेव, मग याचा उपाय काय? मनाला शुद्ध कसं ठेवायचं? ऋषी म्हणतात, बाळा, अन्न हे फक्त शरीरासाठी नसतं. अन्न म्हणजे ऊर्जा, आणि जेव्हा तुझ्या ताटात शांततेची ऊर्जा वाढते तेव्हा तुझ्या आयुष्यातही शांतता वाढते. हे वैज्ञानिक तत्व आहे. या मागे कोणतं अंधश्रद्धा नाही, कोणती जबरदस्ती नाही. हे फक्त निवड आहे, हिंसक ऊर्जेची की शांत ऊर्जेची. तरुण म्हणतो, पण लोक म्हणतात ना, एकदा खाल्लं की हजार पाप लागतात. यात सत्य काय? ऋषी म्हणतात, त्याचं सत्य तुला कथेच्या शेवटी मिळेल. आधी तू या संवादाचा अर्थ समजून घे. आणि तिथून सुरू होतो त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा आध्यात्मिक प्रवास. तर ऋषी अगस्त्य यांच्या शब्दांनी तरुणाच्या मनात जणू काही वीज चमकली होती. पण अंतःकरणात अजूनही एक कोपरा होता जो उत्तर शोधत होता. गुरुदेव, हे सगळं खूप विशाल आहे, पण तरीही मला जाणून घ्यायचंय. माणूस एकदा मटण खातो तेव्हा खरंच त्याच्या आत्म्यावर काही ठसा उमटतो का? हा प्रश्न विचारताच ऋषींच्या चेहऱ्यावर अतिशय गंभीरता उतरली. ते हळूवार म्हणाले, बाळा, आत्मा हा शुद्ध प्रकाश आहे, पण मन त्याला धुके लावू शकतं आणि ते धुके निर्माण होतं आपल्या कृतींच्या आणि त्यांच्या भावनांच्या मिश्रणातून. म्हणूनच मी तुला आता एक कथा सांगतो जी फार थोड्या लोकांना माहिती आहे. ही कथा आहे भगवान श्री विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या संवादाची. ही कथा विश्वाच्या निर्मिती इतकी जुनी आहे. असे म्हणताच ऋषींनी डोळे मिटले आणि जणू काही हवेतूनच एक दिव्य दृश्य उभं राहिलं. तरुण त्या क्षणात पूर्णपणे हरवून गेला. ऋषींचा आवाज गूढ, शांत पण अत्यंत प्रभावी होता. एकदा वैकुंठात देवी लक्ष्मीने श्री विष्णूंना विचारलं, प्रभो, जगात इतके जीवजंतू, प्राणी, पक्षी, ही सृष्टी एवढी सुंदर करून आपण त्यांना आपल्याकडे परत येण्यापासून का रोखतो? माणूस जेव्हा प्राण्याला मारून खातो तेव्हा त्याच्या आत्म्यावर काय परिणाम होतो? श्री विष्णू शांतपणे हसले आणि म्हणाले, देवी, सृष्टी ही चक्र आहे. नाश म्हणजे बदल आणि निर्मिती म्हणजे नवी सुरुवात. पण जेव्हा माणूस एखाद्या जीवाचं आयुष्य तोडतो तेव्हा तो निसर्गाच्या चक्रात हस्तक्षेप करतो. देवीने विचारले, पण प्रभो, जर एखादा माणूस एकदाच खातो तर त्यात एवढं मोठं पाप का? भगवान म्हणाले, कारण त्या कृतीत पूर्ण विश्वाची ऊर्जा गुंतलेली असते.
जीव हत्या म्हणजे फक्त शरीर संपवणे नाही, त्या जीवाने शेवटच्या क्षणी अनुभवलेली भीती, वेदना, तडफड, असहायता ही सगळी ऊर्जा विश्वात तरंगत राहते आणि जो त्या शरीराचं मांस खातो तो त्या तरंगाशी जोडला जातो. म्हणून पापाच्या संख्येपेक्षा त्याचा गुणधर्म महत्त्वाचा असतो. तरुणाच्या डोळ्यात प्रश्नांची ठिणगी चमकली. गुरुदेव, म्हणजे माणूस जेव्हा मटण खातो तेव्हा तो त्या वेदनेला आत्मसात करतो? ऋषी म्हणाले, हो बाळा, आणि हाच तो भाग आहे जो लोकांना समजत नाही. पाप म्हणजे दंड नाही, पाप म्हणजे परिणाम. जसा तू अग्नीत हात टाकलास तर हात जळेल, कारण हा अग्नीचा नियम आहे. तसंच हिंसेचे तरंग जेव्हा तुझ्यात प्रवेश करतात तेव्हा ते मनावर, विचारांवर, भावनांवर परिणाम करतात आणि नंतर आयुष्यभर त्या परिणामांचा प्रभाव राहू शकतो. तरुण खोल श्वास घेऊन विचारतो, पण गुरुदेव, मला अजूनही जाणून घ्यायचंय, एका वेळी खाल्लं तर पाप किती? लोक का म्हणतात हजार पटीने किंवा शंभर जन्मांची शिक्षा वगैरे? ऋषींनी डोळे उघडले आणि म्हणाले, बाळा, माणसाने भीती निर्माण करण्यासाठी अनेक कथा बनवल्या, पण सत्य नेहमी शांत असतं. पापाचे मोजमाप संख्या नाही, ऊर्जा आहे. तू काय खातोस यावर नाही, तू ते कशासाठी खातोस यावर अवलंबून आहे. तरुणाला अजून समजत नव्हतं. तेव्हा ऋषी म्हणाले, चला बाळा, आता तुला एका प्राचीन यज्ञभूमीची कथा सांगतो, जिथे देव, असुर आणि ऋषी एकत्र बसले होते आणि अन्न आणि पाप यावर चर्चा झाली होती. या प्रसंगात देवतांनी स्वतः मांसभक्षणाबद्दल मत व्यक्त केलं होतं. अचानक वातावरणात एक गूढ प्रकाश पसरतो आणि ऋषी कथेसारखा संपूर्ण प्रसंग स्पष्ट करतात. एकदा ब्रह्मदेवांनी एक सभा बोलावली. विषय होता मानव आणि त्याचं आहार कर्म. त्या सभेला इंद्र, वायू, अग्नी, वरुण, सरस्वती, पार्वती आणि शिवसुद्धा उपस्थित होते. ब्रह्मदेव म्हणाले, मांसभक्षणाविषयी जगात मोठा गोंधळ आहे. आज सत्य स्पष्ट केलं पाहिजे. इंद्र म्हणाला, मनुष्याला शक्तीसाठी अन्न हो, पाप त्यात कसं? अग्निदेव गंभीर आवाजात म्हणाले, अग्नीला काहीही अर्पण केलं तर ते रूपांतरित होतं, पण माणसाच्या भावना रूपांतरित न झाल्या तर त्याचं अर्पण निष्फळ ठरतं. हिंसेचा अंश असलेलं अन्न मनाला अस्थिर करतं. वायुदेव म्हणाले, प्रत्येक हत्या हवेवर एक ठसा निर्माण करते. त्या ठशात भय असतं. तो श्वासातून शरीरात जातो आणि मनावर परिणाम करतो. वरुणदेव म्हणाले, मृत्यूच्या क्षणी जीवाच्या अश्रूंमध्ये वेदना मिसळलेली असते. तीच ऊर्जा त्या मांसातही राहते. सरस्वती म्हणाल्या, मन जितकं सूक्ष्म तितकं त्याला ऊर्जेचा स्पर्श जास्त जाणवतो. म्हणून ऋषी, ज्ञानी, साधक मांस टाळतात. अखेर शिव म्हणाले, प्रत्येक जीवामध्ये माझं स्वरूप आहे. मनुष्य जेव्हा हिंसेकडे जातो तेव्हा तो स्वतःचं रूप विसरतो आणि जेव्हा स्वतःचं रूप विसरलं जातं तेव्हा मनाशुद्धी कलुषित होते. पापाची गणना संख्या नसून मनाच्या कलुषतेत होते. पार्वती म्हणाल्या, माणूस एकदाच खातो तरीही काहीतरी परिणाम होतो, कारण ती कृती आत्मसंस्कार बनते. हे ऐकून तरुणाचे मन भारावून जाते. तो म्हणतो, गुरुदेव, या सर्व देवांच्या मतांचा एकच अर्थ आहे का? ऋषी म्हणतात, हो बाळा, सत्य सोपं आहे. हिंसेतून निर्माण झालेलं अन्न मनावर परिणाम करते. पाप म्हणजे परिणाम आणि परिणाम म्हणजे ऊर्जा. तरुण म्हणतो, गुरुदेव, मग माणूस मटण खातो तेव्हा त्याचं काय होतं? ऋषी म्हणाले, हे तुझ्या मनाच्या पवित्रतेवर अवलंबून आहे. जो मनुष्य दयाळू, शांत, भक्तिमय असतो त्याला हिंसक ऊर्जेचा स्पर्श जास्त जाणवतो. त्यामुळे त्याच्यासाठी मांसभक्षण अधिक हानिकारक. पण जो मनुष्य आधीच रागीट, उधाणलेला, अस्थिर असतो त्याला त्या ऊर्जा आपल्या मनातील कलुषतेशी एकरूप होते आणि वाईट गुण वाढवते. तरुण शांत बसतो. त्याला आता हे फक्त जेवणाचा मुद्दा नाही, तर कर्म आणि ऊर्जा यांचा विशाल विषय आहे हे समजतं. पण त्याचा मूळ प्रश्न अजून अनुत्तरित होता. तो विचारतो, गुरुदेव, मी समजलो, पण एकदाच खाल्लं तर किती पाप लागतं? या प्रश्नाचं उत्तर काय? ऋषी त्याच्या डोळ्यात पाहतात आणि म्हणतात, बाळा, त्या प्रश्नाचं अंतिम उत्तर तुला मी नक्की पुढे सांगेल, कारण सत्य एका वाक्यात सांगण्यासारखं नाही, ते समजण्यासारखं आहे. ऋषी अगस्त्यांनी त्या तरुणाला देव, ऊर्जा, कर्म आणि मन यांच्या इतक्या खोल संबंधांबद्दल सांगितलं की त्याच्या आत काहीतरी बदलायला सुरुवात झाली होती. पण त्याचा शोध अजून पूर्ण झाला नव्हता. त्याला अजून जाणून घ्यायचं होतं की माणूस जे खातो त्याचा त्याच्या मनावर, स्वभावावर, विचारांवर आणि आयुष्याच्या दिशेवर कसा परिणाम होतो. म्हणूनच तो नम्रपणे ऋषींच्या पायाजवळ बसून म्हणाला, गुरुदेव, इतकं सगळं समजल्यानंतर एक प्रश्न अजून मनात उठतो. ह्या ऊर्जेचा माणसाच्या स्वभावावर नेमका कसा परिणाम होतो? आपण म्हणता की मटणात मृत्यूची ऊर्जा असते, भीती असते, वेदना असते, पण हे मनाला कसं स्पर्शतं? ऋषी गंभीरपणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, बाळा, मानवचक्राचं सर्वात बारकं रहस्य मनाच्या सात स्तरांमध्ये लपलेलं आहे. प्रत्येक स्तराला खाद्याची ऊर्जा वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करते. आणि ही गोष्ट इतकी विशाल आहे की देवांनीही याबद्दल संवाद साधला होता. असं म्हणताच ते पुढे स्पष्ट करतात, पार्वतीने एकदा शिवांना हाच प्रश्न विचारला होता, प्रभो, मनुष्य जेव्हा मृत ऊर्जेचं अन्न खातो तेव्हा त्याच्या अंतर्मनात काय बदल घडतात? शिवमहोदय उत्तर देतात, देवी, मनुष्य जेव्हा एखाद्या जीवाचा मृतदेह खातो तेव्हा त्या जीवाची अंतिम भावना त्याच्या मनात ठसा उमटवते. मृत्यूच्या क्षणी जीवाला काय वाटलं? भीती, असहायता, तडफड, वेदना हे सगळं मानसिक तरंगांच्या स्वरूपात त्या मांसात राहून जातं. आणि मनुष्य जेव्हा ते खातो तेव्हा त्याच्या मनात असुरत्व, राग आणि चंचलता वाढण्याची शक्यता वाढते. देवी म्हणतात, याचा अर्थ असा की माणसाच्या स्वभावात बदल होऊ शकतो. शिव उत्तर देतात, हो, जर मन कमजोर असेल तर. कारण मन म्हणजे आरसा. तू त्या आरशासमोर जे ठेवतोस त्याचं प्रतिबिंब त्यात दिसतं. शांत अन्न शांतता निर्माण करतं आणि हिंसक अन्न हिंसा. हे ऐकून तरुण विचारमग्न होतो. गुरुदेव, म्हणजे जगात वाईट, क्रूर किंवा रागीट स्वभाव असलेले लोक असेच बनतात का? ऋषी म्हणाले, बाळा, मनुष्याचा स्वभाव अनेक गोष्टींनी घडतो. अनुभव, संगत, विचार, कर्म आणि अन्न. आणि अन्नाचा परिणाम जास्त शक्तिशाली आहे, कारण ते थेट शरीर, मन आणि प्राणावर परिणाम करतं. म्हणूनच योग, ध्यान, मंत्रजप करणाऱ्यांना सात्विक आहार अनिवार्य असतो. कारण मांसातील जड ऊर्जा शरीरात गेल्यावर मन ध्यानात स्थिर राहत नाही. विचार वेगवान, चिडचिडे आणि अस्थिर होतात. तरुणाला हे ऐकून आश्चर्य वाटतं, गुरुदेव, याचा विज्ञानाशी संबंध आहे का? ऋषी म्हणतात, हो बाळा, आध्यात्मिकता आणि विज्ञान एकमेकांपासून वेगळे नाहीत. विज्ञान शरीर पाहतं, आध्यात्मिकता मनाच्या खोल ऊर्जा पाहते. दोन्ही सत्य आहेत, फक्त दृष्टी वेगळी आहे. ते पुढे सांगतात, या विषयावर देवांनी एकदा स्वर्गात ऊर्जा आणि आहार यावर सभा घेतली होती. त्या सभेत ब्रह्मदेव म्हणाले, प्रत्येक सजीवाचा अंत हा केवळ शारीरिक मृत्यू नसतो, ती ऊर्जा परिवर्तनाची प्रक्रिया असते. माणूस जेव्हा मृत ऊर्जेचं अन्न खातो तेव्हा तो त्या परिवर्तनाच्या जड तरंगाला स्वतःमध्ये घेतो. इंद्र म्हणाला, पण मृत ऊर्जा म्हणजे नेमकं काय? ब्रह्मदेव म्हणाले, ज्या क्षणी जीवाचा प्राण शरीर सोडतो त्यावेळी एक कंप निर्माण होतो. त्या क्षणी जीव ज्या भावनांतून जातो त्या त्याच्या शरीराच्या प्रत्येक अणुमध्ये उमटतात. हीच भावना अन्नात राहते. अग्निदेव पुढे म्हणाले, आणि जेव्हा ती ऊर्जा जठराग्नीला स्पर्श करते तेव्हा ती विचारांमध्ये रूपांतरित होते. वायुदेव गंभीर आवाजात म्हणाले, हिंसेच्या क्षणी निर्माण होणारा भयाचा तरंग अत्यंत सूक्ष्म असतो, पण शक्तिशाली असतो. तो मनावर परिणाम न करता राहत नाही. पार्वती म्हणाल्या, माणसाने जिथे दयाभाव ठेवायला हवा तिथे जर त्याने आपल्या जिभेच्या चवीसाठी एखाद्या जीवाचा बळी घेतला तर त्याच्या मनात करुणा कमी होत जाते. शिव म्हणाले, आणि जिथे करुणा कमी होते तिथे पाप वाढतं, कारण पाप म्हणजे मनाची कठोरता. तरुण हे ऐकतच राहतो. त्याच्या डोळ्यात सत्याची ज्योत उगवत होती. गुरुदेव, तो म्हणाला, मग लोक ज्याला पाप म्हणतात ते म्हणजे मनाची कठोरता आणि हिंसेशी जोडलेली ऊर्जा. ऋषी शांतपणे म्हणाले, हो बाळा, तू सत्याच्या जवळ पोहोचलास. माणूस जेव्हा अन्न खातो तेव्हा तो फक्त शरीराला पोषक देत नाही, तो मनाला ऊर्जा पुरवत असतो. आणि जेव्हा त्या ऊर्जेत वेदना, हिंसा, मृत्यू मिसळलेला असतो तेव्हा तो अनाहूतपणे त्या भावनांना आपल्या मनात जागा देतो. तरुण पुढे विचारतो, गुरुदेव, पण हे इतकं विज्ञान आपण पाहू शकतो का, अनुभवू शकतो का? ऋषी स्मित करत म्हणाले, हो बाळा, अगदी सोप्या भाषेत सांगतो. जेव्हा तू शांत, प्रसन्न असतोस तेव्हा तुझं मन सात्विक ऊर्जेच्या स्पंदनात असतं. त्या अवस्थेत तू मांस खाल्ल्यास त्या जड ऊर्जेशी तुझ्या मनाचा संघर्ष होतो. मन बेचैन होतं, भावनांमध्ये चढउतार होतात. काहींना राग वाढतो, काहींना चिडचिड, काहींना भीती, काहींना अशांतता. कारण तू दोन विरुद्ध ऊर्जांना एकत्र आणतोस. तरुण विचारतो, आणि जो आधीच अस्थिर आहे त्याचं काय? ऋषी म्हणतात, तो माणूस त्या ऊर्जेशी एकरूप होतो. म्हणून काही लोक अधिक आक्रमक होतात, अधिक उधाणलेले, अधिक हुकुमी, कारण ते जड ऊर्जेला पोषक देतात. तरुणाच्या मनात एक प्रश्न पुन्हा जन्म घेतो, गुरुदेव, याचा अर्थ असा की मांस भक्षणामुळे मनुष्याच्या आयुष्याच्या निर्णयांवर, नातेसंबंधांवर, त्याच्या भविष्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. ऋषी म्हणाले, हो बाळा, कारण मन हेच कर्माचं उद्गमस्थान आहे. जेव्हा मन अशांत होतं तेव्हा निर्णय चुकीचे होतात, राग वाढतो, लोभ वाढतो आणि हळूहळू माणूस आपल्या आत्म्यापासून दूर जातो. आणि जिथे आत्म्यापासून अंतर वाढतं तिथे पाप वाढतं. तरुण भारावून म्हणतो, गुरुदेव, मला आता समजू लागलं आहे की पाप म्हणजे काय. ते आपल्याला शिक्षा देण्यासाठी नसतं, तर आपल्याला स्वतःपासून दूर नेणारं अंधार असतं. ऋषी आनंदाने म्हणतात, बरोबर बाळा. आणि म्हणूनच या विषयाचा अंतिम निष्कर्ष आता मी तुला सांगेल. मटण एकदाच खाल्लं तर किती पाप लागतं याचं देवांनी सांगितलेलं खरे उत्तर. आणि आता या प्रवासाचा अंतिम महत्त्वाचा टप्पा, जिथं सत्य आरशात उभं राहतं. माणूस म्हणून, देवाचा अंश म्हणून, या विश्वातील चेतनेचा भाग म्हणून आपण एक गोष्ट विसरत चाललो आहोत. भोजन ही भूक भागवण्यासाठी असते, अहंकार वाढवण्यासाठी नाही. आणि हत्या म्हणजे पाप नव्हे, तर दृष्टिकोनाचा अभाव पाप आहे. हजारो वर्षे आपल्या ऋषींनी सांगितलं, अन्न म्हणजे प्राण, पण आपण त्याचा अर्थ कधी समजावून घेतलाच नाही. आपण फक्त शिकवलं, मांस खाल्लं तर पाप, पण पाप म्हणजे काय हे कुणीच नीट सांगितलं नाही. पाप हा शब्द कुणाला घाबरवण्यासाठी नसतो. पाप हा शब्द आत्मा कुठे तुटतो याचं मापन असतो. पाप म्हणजे देव रागावतो असं नाही. पाप म्हणजे तुम्ही तुमची आत्मा स्वतःपासून दूर नेता. आणि म्हणूनच मटण खाणं पाप आहे का नाही याचं उत्तर नेहमी बाहेर नाही, ते आत असतं. जर तुमचं मन करुणाविरुद्ध गेलं, जर तुमची भूक एखाद्या जीवाच्या भयापेक्षा मोठी झाली, जर तुम्ही खाण्यासाठी मारणं योग्य वाटलं, तिथं पापाची सुरुवात होते. पण हेही खरं आहे की जगात याहून मोठं पाप आहे, दुजाभावाने स्वतःला खोट बनवणं. आपण सर्वजण कोणत्यातरी स्वरूपात जीवन खातोच, कोणी वनस्पती, कोणी धान्य, कोणी फळं आणि कोणी मांस. प्रश्न हा नाही की काय खाल, प्रश्न हा आहे की तुम्ही ते खाण्यासाठी किती निर्दय झालात. एखाद्या माणसाने आयुष्यात एकदा मटण खाल्लं म्हणून त्याला नरक मिळतो, तर मग आयुष्यभर लोकांना खोट बोलणाऱ्यांना स्वर्ग मिळतो का? एखादा माणूस रोज जीव वाचवतो, पण त्याने आठवड्यातून एकदा नॉनव्हेज खाल्लं म्हणजे तो पापी. आणि एखादा माणूस रोज लोकांची मन दुखावतो, खोट्या गर्वात जगतो, ईर्ष्या पसरवतो, घर तोडतो, पण शाकाहारी आहे म्हणून त्याला पुण्य नाही. मित्रा, देवाच्या न्यायपलीकडं काहीच नाही. देव तुमच्या ताटाकडे बघत नाही, देव तुमच्या मनाकडे बघतो. देवाला तुमच्या हातावर चिकनचा तुकडा दिसत नाही, त्याला प्रत्येक जीवावर तुमचं करुणेचं माप दिसतं. तुमच्या प्लेटमध्ये मटण आहे म्हणून देव रागावत नाही, पण कुणाच्या हत्येला तुम्ही मनोरंजन म्हणता, स्टेट्स म्हणता.
तिथं देव शांत बसत नाही. म्हणूनच पापाची खरी सुरुवात कृतीत नाही, हेतूमध्ये असते. जर तुम्ही मटण खाताना मनात अहंकार, गर्व, हिंस्रता निर्माण केली, ते पाप. पण जर तुम्ही ते आपल्या शरीराच्या आवश्यकतेसाठी संयमाने, आदराने, शांत मनाने घेतलं, ते पाप नाही. कारण आपले पूर्वज देखील काही दैविक कारणामुळे ऋतूनुसार, परिस्थितीनुसार मांसाहार करत होते. महाभारतात भीमाला अठरा ताकद मिळण्यासाठी मांसाहार दिला जात होता. दक्षिणेकडील मंदिरांमध्ये मांस नैवेद्य म्हणून अर्पण होत होतं. तिबेटियन साधूंना तापमानामुळे मांस खाणं आवश्यक आहे. म्हणजे मांस खाल्लं म्हणून पाप लागलं असतं तर देवांनीच ते थांबवलं असतं. पण तरीही एक सत्य आहे, भयभीत जीव मारून खाणं आत्म्याला जखम करतं. म्हणूनच आपले ऋषी म्हणाले, जीवांचं दुःख वाढवून खाल्लं तर पाप, पण कुणालाही दोष न देता, कुणाला घाबरवून नाही. त्यांनी मार्ग दाखवला, जितकं कमी तितकं उत्तम, जितकं शुद्ध तितकं चांगलं. आणि आता विचार कर, तू मटण खाल्लंस, एकदा खाल्लंस, कदाचित कधी कधी खातोस, पण तुझं मन कोणतं आहे? तू कुणाला त्रास दिला आहेस का? तू कोणाचा जीव घेतोस का? तू कोणाला अपमान करतोस का? तू राग, द्वेष, लोभ, मत्सर यापेक्षा वर उठतोस का? जर हो, तर ते ताटातील मटण तुला पापी बनवत नाही. पाप तिथं सुरू होतं जेव्हा माणूस माणुसकी विसरतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, पाप तुमच्या ताटात नाही, पाप तुमच्या वृत्तीमध्ये असतं. जगात दोन प्रकारचे लोक असतात. पहिले ते जे मटण खातात पण मनाने देवासारखे असतात, आणि दुसरे ते जे शाकाहारी असतात पण मनाने राक्षसी असतात. देवाला तुमच्या आहारात रस नाही, देवाला तुमच्या स्वभावात रस आहे. म्हणून प्रश्न हा नाही की मटण खाणं चांगलं की वाईट. प्रश्न हा आहे की तुम्ही किती संवेदनशील, किती करुणामय आणि किती सजग आहात. मनाची हिंसा हीच मोठी हिंसा असते आणि मनाची करुणा हीच मोठी पूजा असते. जर तू मनाने शुद्ध आहेस तर तुझ्या ताटातील तुकडा तुला नरकात नेत नाही, आणि तू मनाने विषारी आहेस तर तुझ्या ताटातील फक्त भाजी देखील तुला स्वर्ग देत नाही. म्हणून पाप अन्नात नसतं, पाप मनात असतं. देव ताट बघत नाही, देव विचार बघतो. मांसाहार नव्हे, निर्दयता पाप आहे. आणि मन शुद्ध असेल तर देव कुठेही आहे, तुझ्यात आहे. म्हणून शेवटी लक्षात ठेव, देवाला तुझ्या ताटातील मटण नाही दिसत, देवाला तुझ्या मनातील करुणा दिसते. पाप अन्नात नसतं रे, पाप तर माणसाच्या विचारात जन्मतं. पूर्ण वेळ देऊन पहिल्या बदलत धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. राधे राधे.